हॅलो सखीनो, तर ह्या व्हिडिओमध्ये मी माझा महिन्याचा जो किराणा आहे, monthly grocery, तो मी कसा ऑर्गनाईज करते आणि तसंच महिन्याभराची तयारी मी कशी करते हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर दोन्ही कामं होऊन जातात. महिन्याचं जे आपलं किराणा आहे ते स्टोअरसुद्धा करायचं होतं, तसंच आपली जी महिन्याची तयारी तीसुद्धा होते ह्यामध्ये. तर ती कशी तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. चला सुरू करूया व्हिडिओला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी डीमार्टमधून ग्रॉसरी आणलेली आहे आणि लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्स सांगितलेल्या आहेत डीमार्टला जाण्यापूर्वी आणि डीमार्टमध्ये आपण जेव्हा शॉपिंग करतो त्यावेळेला आपण काय काळजी घ्यायची आहे त्यावरती मी टिप्स सांगितलेले आहेत. आता मी आणलेलं आहे आणि चला आता ऑर्गनाईज करायला सुरुवात करूया. ह्या वेळेला मी डीमार्टमधून दोन कंटेनर आणलेले आहेत. तर एक चहा पावडर ठेवण्यासाठी आणि एक आहे ते साखर ठेवण्यासाठी. माझ्याकडे जे कंटेनर्स आहेत ते सगळे मी एकदम खरेदी केलेले नाही आहेत, तर मी मला जसे जसे लागतील तसे तसे मी ते आणलेले आहेत. पुढे मी तुम्हाला ते दाखवते. तर साखरेला मुंग्या लागू नयेत म्हणून त्यामध्ये थोडेसे लवंग टाकून ठेवा, जेणेकरून मुंग्या लागत नाही आणि त्याची टेस्टसुद्धा छान लागते. तर चहापत्ती आणि साखर मी याप्रमाणे भरून ठेवते. त्यानंतर गूळ, गूळची मी ढेप आणते आणि ती मी फोडून याप्रमाणे पावडरप्रमाणे करून ठेवते. ती मला चहामध्ये सुद्धा मी यूज करते आणि कधीकधी आपण भाजीमध्ये सुद्धा लागतात त्यावेळेला मी ते यूज करते. तर चहा पावडर, साखर आणि गूळ हे मी वरती माझ्या हाताशीच ठेवते जेणेकरून ते मला पटकन मिळेल. तर ही जामची बॉटल आहे, जामच्या बॉटलमध्ये मी हे भरून ठेवत आहे. ग्लास कंटेनर कम्पॅरेटिव्हली थोडेसे महाग असतात. तर जामचे बॉटल आणि शेजवान चटणीचे याप्रमाणे जे बॉटल्स असतात ना, ते रिकामे झाल्यानंतर तुम्ही याप्रमाणे यूज केले तरी ते खूप छान दिसतात. धना पावडर आणि जिरा पावडर आपल्याला स्वयंपाकात लागतंच, मी तर यूज करते. त्यामुळं ते नंतर करत बसण्यापेक्षा आपण पटकन किराणा आणल्यानंतर पटकन करून ठेवलं की आपल्याला ते आरामात एक महिना दीड महिना तरी जातं. तर मी थोडेसे जिरा आणि धने जे आहेत ते गरम करून त्याची पावडर करून ठेवते. तर याप्रमाणे धना पावडर आणि जिरा पावडर करून ठेवलं की आपलं एक महिन्याभराचं काम होऊन जातं. मसाल्याच्या डब्यामध्ये आणि तसंच या कंटेनरमध्ये मी लाल मिरची पावडर भरून ठेवते. तसंच गरम मसालासुद्धा या कंटेनरमध्ये ठेवते. धना पावडर, जिरा पावडर, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला हे चार जे कंटेनर आहेत ते मी खालीच ठेवते चहा आणि साखरेच्या कंटेनर ब सोबत, जेणेकरून ते मला पटकन हाताशी मिळेल. त्यानंतर बाकीचे जे मसाले आहेत जसं की लवंग, दालचिनी आणि बडीसोप असू दे, चिंच असू दे, पुन्हा अजवाईन, पांढरे तीळ, तर असे छोटे मोठे जे सामान आहे ते मी ह्या छोट्या कंटेनरमध्ये ठेवते. तर हे जे छोटे कंटेनर आहेत ना ते सुद्धा मी एकदम घेतलेले नाही आहेत. चार चारचे सेट येतात ना, तर तसे मी एक एक करून जसे मी मसाले ठेवते, मला जसे लागणार आहेत त्याप्रमाणे मी ते आणलेले आहेत. त्याप्रमाणे इथे मी मेथी seeds, baking soda, baking powder, लवंग, चीन्स, पांढरे तीळ, चिया सीड्स तर याप्रमाणे मी भरून ठेवलेले आहेत छोट्या कंटेनरमध्ये. तसंच मसाल्याचा डबा मी जेव्हा किराणा माल भरून ठेवत असते, ग्रॉसरी जेव्हा ऑर्गनाईज करत असते तेव्हा मी भरून ठेवते आणि त्यानंतर महिन्या सॉरी आठवड्याला एकदा मी पुन्हा ते रिफिल करत असते. तर लाल तिखट मी मोठ्या बरणीत काढून ठेवलेलं आहे आणि मला जसं जसं लागेल तसं मी मा माझ्या डब्यामध्ये भरून ठेवते, मसाल्याच्या डब्यामध्ये. तसंच लाल तिखट, लाल मिरची पावडर, शेंगदाणे, हळद, जिरे, मोहरी आणि उडीद डाळ हे माझ्या मसाल्याच्या डब्यामध्ये असतात. इलायची पावडर ही कशात टाकली तरीसुद्धा तो पदार्थ खूप म्हणजे खूप चविष्ट होतो. मग ती शेवयाची खीर असू दे, शिरा असू दे किंवा तुम्ही जेव्हा भरलं वांगं करता त्यामध्ये सुद्धा जरी टाकलं तरी खूप छान चव येते. चहा असू दे. त्यामुळे इलायची पावडर जर आपल्या हाताशी असेल ना तर पटपट आपण पदार्थ करू शकतो आणि त्याला चवसुद्धा छान येते. तर त्यामुळे मी इथं जे इलायची आहे ते थोडंसं रोस्ट करून घेत आहे आणि साखर आणि हे जे इलायची आहे ते पूर्णपणे मी मिक्सी करून घेत आहे आणि ह्या छोट्याशा डब्यामध्ये मी भरून ठेवत आहे. आणि हे जे राहिलेलं आहे ते मी एका स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवत आहे, जेणेकरून हे झाल्यानंतर मी ते यूज करू शकेल. आणि हे मला आरामात एक दोन तीन महिने तरी किंवा त्याहूनसुद्धा थोडे जास्त दिवस जातात. तर शेंगदाणे जे आहेत ते मी पूर्णपणे रोस्ट करून ठेवते सर्व शेंगदाणे, आणि त्यामधले जे अर्धे शेंगदाणे आहेत त्याची मी पावडर करून ठेवते, जेणेकरून ते मला भाजीत घालता येईल. आणि जे अर्धे शेंगदाणे आहेत ते उपीटसाठी किंवा चटणी वगैरे बनवण्यासाठी मी यूज करते. तसंच जे मी रवा आणलेले असते, बारीक रवा आणि मोठा रवा उपीटसाठी, तर ते पूर्णपणे मी रोस्ट करून ठेवते. जेवढा आणलेला आहे ते सर्व रोस्ट करून ठेवते, जेणेकरून काय होतं ना आळीसुद्धा लागत नाही आणि आपल्याला उपीट जेव्हा करायचं असेल ना तर ते रोस्ट असेल ना तर पटकन आपण उपीट करू शकतो. त्यामुळं हे मी अनुभवलं आहे बरं का. तर तुम्ही पण जेव्हा रवा आणता तेव्हा ते रोस्ट करून ठेवा, म्हणजे तुमचं जे महिन्याचं आहे ना ते सुद्धा काम होऊन जातं, पूर्वतयारी, आणि छान ऑर्गनाईजसुद्धा आपण करू शकतो. रव्यासोबत मी शेवयासुद्धा भाजून ठेवत आहे उपीटसाठी, आणि जे खीरसाठी आहे तर ते रोस्टेडच मी आणते. तर हे कंटेनर जे आहे ते सुद्धा मी एकदम आणलेले नाही आहे, जसं जसं मला लागतील तसं मी आणलेले आहेत. तर वन पॉईंट फाय लिटरचे आहेत, वन लिटरचे आहेत, तसेच एट हंड्रेड का फाय हंड्रेड एम एलचे पण आहेत. आणि एकात मी रोस्टेड शेवया ठेवलेले आहेत खीरसाठी, एकात पास्ता ठेवलेला आहे. आणि आता इथं मी जे डाळी आहेत ना ते सर्व मी थोडंसं रोस्ट करून घेत आहे, भाजून घेत आहे. जास्त नाही भाजायचं, थोडं गरम झालं तरी बास. तर असं केल्यानं काय होतं ना, जास्त डाळी जर तुमच्याकडे असेल तर त्याला कीड वगैरे लागत नाही आणि ते खूप दिवस छान टिकतं. तर तुम्ही तूर डाळ, चणा डाळ आणि मूग डाळ सर्व रोस्ट करून स्टोअर करून ठेवलेलं आहे. रागीचं पीठसुद्धा मी डोसे करण्यासाठी तसंच मुद्दे बॉल्स म्हणतात, रागी बॉल्स, ते बनवण्यासाठी वापरते. त्यामुळं ते सुद्धा मी थोडंसं चाळून ह्यामध्ये ह्या कंटेनरमध्ये ठेवत आहे. उडद डाळीमध्ये मी ॲल्युमिनियमचे जे फॉईल असतात ते त्याचे छोटे छोटे बॉल करून ह्यामध्ये टाकलेले आहेत, जेणेकरून ह्यालासुद्धा कीड लागत नाही. किंवा तुम्ही जे लसूणचं जे देठ असतं ना ते सुद्धा घालून ठेवू शकता, जेणेकरून डाळी छान राहतात, छान टिकतात. तर चवळीसुद्धा मी थोडीशी गरम करून त्याला स्टोअर करून ठेवणार आहे. तर असे तुम्ही जेव्हा आणता ना महिन्याचा किराणा त्यावेळेला ह्या डाळी सगळ्या तुम्ही थोड्याशा गरम करून ठेवल्या ना तर त्याला काही होत नाही, कीड लागत नाही, बुरशी लागत नाही, काही होत नाही, छान टिकतात. तर माझ्याकडे जी ग्लासची बॉटल होती त्यामध्ये मी हे सोया चंक्स जे आहेत ते भरून ठेवत आहे. तर याप्रमाणे तुम्ही जेव्हा monthly grocery ऑर्गनाईज करता त्याच वेळेला जर तुम्ही थोडीफार तयारी करून ठेवली, जसे की रवा वगैरे भाजून ठेवणे, शेंगदाणे भाजून ठेवणे, डाळी वगैरे थोडेसे गरम करून ठेवणे, तर या तयारी जर तुम्ही करून ठेवल्या तर तुम्हाला महिनाभर त्या डाळी छान राहतात आणि तुमचं कामसुद्धा पटपट होतं. तर दोन्ही कामं एकाच वेळी तुम्ही करू शकता. तर मी प्रत्येक वेळेला याचप्रमाणे monthly grocery ऑर्गनाईज करते. सॉल्ट आणि पेपरसाठी जे शेकर मिळतात तर त्यामध्ये मी पिंक सॉल्ट आणि एका चाट मसाला घालून ठेवत आहे. तर सॅलडमध्ये असू दे, रायतामध्ये असू दे किंवा फ्रूटवरती वरती आपल्याला थोडंसं घालायचं असेल, स्प्रेड करायचं असेल तर हे मला इझी होतं, त्यामुळे मी ह्यामध्ये स्टोअर करून ठेवते. तर हे जे चिनी मातीचं आहे ते मी मोठं मीठ आणि बारीक जे मीठ आहे ते आणि तिखटसाठी जे गोडा मसाला म्हणतो ना आपण तिखट, कांदा लसूण मसाला ते ठेवण्यासाठी यूज करते. तर पहिलं माझ्याकडे एकच होतं, त्यानंतर मी मिठासाठी सुद्धा हे दोन मागवले आहेत. स्वयंपाक करताना हे हाताशी असल्यामुळं इझी होतं, पटकन मीठ वगैरे लागलं तर इथंच गॅस कट्ट्यावर असल्यामुळं घेण्यासाठी मला इझी होतं. इडली रवा जो आहे तो मी ह्या स्टीलच्या छोट्या डब्यामध्ये ठेवते. अजून थोडासा रवा बाक शिल्लक होता लास्ट टाईमचा, त्यामुळं मी हे त्याच्यात मिक्स केलेलं नाही आहे, त्यामध्येच हे ठेवलेलं आहे. आणि जसं की मी तुम्हाला दाखवलेलं आहे की मी रवा शेवया वगैरे रोस्ट करून ठेवते, तसंच पोहेसुद्धा मी थोडेसे चाळून ठेवते, जेणेकरून त्याच्यात जी काही घाण वगैरे असेल तर ती निघून जाते. त्यामुळे हे मी स्वच्छ करून ठेवते, म्हणजे पोहे करता मला पटकन मी ते घेऊन करता येईल मला.
माझ्याकडे स्टीलचे असे सहा डबे आहेत, तर एकात मी तांदूळ ठेवते सेपरेट आणि एका डब्यामध्ये गव्हाचं पीठ ठेवते आणि अजून एका डब्यामध्ये ज्वारीचं पीठ ठेवते आणि बाकीचे जे तीन डबे आहेत त्यामध्ये म्हणजे जे ग्रॉसरी आहेत ना ते मी भरून ठेवते. आणि जर्मनीचा एक डबा आहे माझ्याकडे, त्यामध्ये म्हणजे जे पापड आहेत ते मी त्यामध्ये ठेवते. तर याप्रमाणे मी माझी जी monthly grocery आहे ती ऑर्गनाईज करते. माझा जो किराणा आहे तो महिन्याचा तो मी आणते आणि याप्रमाणे भरून ठेवते.